हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता नीता क्रिएशन्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आपण आज ना चौतीस मापाचे फोर टक्स ब्लाऊजचे स्टिचिंग करणार आहोत आणि तुम्हाला ह्याच ब्लाऊजची जर कटिंग बघायची असेल तर तुम्हाला माग मी एक ह्यासोबतच व्हिडिओ जोडून देणार आहे, त्या व्हिडिओमध्ये बघून घ्या. आता आपण याला सर्वात आधी टक्स द्यायचे आहेत बॅक पार्टवर, ते ते कसे द्यायचे तर ते दोन इंच मार्जिन सोडून बाकीचा जो पार्ट उरतो ना त्याचा मध्य काढायचा आणि त्या मध्यावर आपल्याला टक्स हे द्यायचे असतात. ते टक्स हे उंचीवर डिपेंड असतात, उंची जितकी असेल ना त्याच्यावर ते डिपेंड डिपेंड असतं, उंचीवर आणि छातीच्या मापावर टक्स हे डिपेंड असतात. तर अशा प्रकारे आपण मध्ये काढून हा पाच पाच इंचावर असे पाच पाच इंच उंचीचे असे टक्स हे दिलेले आहेत. टक्स दिल्यानंतर आता आपण गळ्याला आपल्याला जसा आकार द्यायचा आहे तसा आकार हा कट करून घ्यायचा. त्यानंतर फ्रंट पार्टला आपण गळ्याचा आकार कट करून घेऊया आधी, दोन्ही पार्ट वेगवेगळे करून अशा प्रकारे आपण चारी बाजूंना टक्स हे देऊन घ्यायचे. आणि हेही टक्स जर किती दिले आहेत, किती इंचावर दिले आहेत हे तुम्हाला बघायचं असेल ना तर यासोबत जो व्हिडिओ जोडून दिला आहे ना त्या व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही पूर्ण कटिंग बघा आणि कटिंगसोबतच मी टक्स किती द्यायचे, किती इंचाचे द्यायचे ते दिलेलं आहे, ते पूर्ण बघा. याच्यामध्ये मी फक्त स्टिचिंग दाखवली आहे, टक्स कसे द्यायचे ते. सर्व टक्सवर आपल्याला डबल अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. शिलाई अशी द्यायची ना की म्हणजे कापड फाटलं तरी आपली शिलाई निघायला नको, अशी शिलाई आपण द्यायची. म्हणजे कसं ते मजबूत असतं. आणि असे जे कॉटनचे म्हणजे असे जे ब्ला ब्लाऊज पीस असतात ना की बिना अस्तरचे जे असतात तर ते विच गावच्या ज्या लेडीज असतात ना किंवा जे वयस्कर असतात ते डेली यूजसाठी असे ब्लाऊज वापरतात, म्हणून त्यांना आपण मजबूतीची शिलाई ही दिलीच पाहिजे. सर्व बाजूने जे आपण मार्किंग केलेली आहे त्या सर्व बाजूंवर अशी डबल डबल टीप मारून आपण टक्स हे देऊन घ्यायचे. त्यानंतर गळ्याचा आकार व्यवस्थित बघून घ्यायचा आणि योगपट्टी जोडायची. योगपट्टी जोडताना आपण हे बिना अस्तरचं ब्लाऊज आहे ना म्हणून आपण याच्यावर योगपट्टी ही डबल देणार आहोत, त्यासाठी आपण योगपट्टी अशी व्यवस्थित जोडून घ्यायची. जी मागच्या बाजूला पट्टी जाणार आहे ना त्याच्यावर आपण दाब टीप मारून घ्यायची.
फिनिशिंगसाठी ना प्रत्येक वेळेस धागा कट करायला विसरू नका, म्हणजे ती तुमच्या हाताला सवय होऊन जाईल आणि त्याच सवयीमुळे तुम्हाला फिनिशिंगमध्ये ब्लाऊज दिसेल शिवल्यानंतर. आणि आपल्याला आपलं आपण शिवलेले ब्लाऊज जेव्हा फिनिशिंगमध्ये दिसते ना तेव्हा आपल्यालाच असं वाटतं की आपण काहीतरी आपल्यामध्येच इम्प्रूव्हमेंट केलं आहे आणि मग तीच आपल्याला सवयही लागत जाते. तर एक्स्ट्राचं कापड हे कट करून घ्यायचं आणि सर्वात आधी हे लक्षात ठेवायचं की दोन्ही पार्ट एकाच बाजूचे व्हायला नको, कारण की कधी कधी कसं होतं ना, एकाच साईडच्या दोन्ही योगपट्ट्या तयार होतात किंवा एकाच साईडचे दोन्ही दोन्ही पार्ट तयार होतात. मग त्याची आधी काळजी घ्यायची आणि समोरासमोर ठेवूनच आपण ते करायचे असतात. म्हणजे बघा, अशा प्रकारे आपण दोन्ही एकमेकांच्या समोरासमोर ठेवून योगपट्टी बघून घ्यायची. योगपट्टी जोडताना आपण आयपट्टी हुकपट्टी जिथे आपण लावतो ना तिथून आपल्याला योगपट्टी जोडायला सुरुवात करायची आहे. त्यानंतर योगपट्टीच्या खालच्या बाजूला आपल्याला अशी दाबटीप मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं कापड याच्यातलं कट करून घ्यायचं. दोन्ही पार्ट व्यवस्थित ठेवून बघून घ्यायचं, वर खाली झालेलं नाही, व्यवस्थित असा समोरासमोर आलेला आहे. त्यानंतर आपण कमरेला हेमिंगसाठी पट्टी ही लाव जोडायची आहे. पट्टी जोडताना जर तुम्ही नवीन शिकणारे असाल, तुम्हाला जर माहिती नसेल की पट्टी कुठे किती किती इंचाची द्यायची, तर आपल्याला जी कमरेला जी पट्टी जोडायची असते ना ती आपली दीड इंचाची पट्टी ही असते. ती अशा प्रकारे एक शिलाई मारायची, त्याच्यानंतर ती तिच्यावर खालच्या बाजूने आपल्याला दाब टीप ही मारायची असते. दाब टीप मारताना जे खालचं कापड आहे ना ते खालच्या त्या पट्टीवर आलं पाहिजे, याची याच्याकडे लक्ष द्यायचं. त्यानंतर खालच्या बाजूला अशी कापड असं फोल्ड करून त्यावर टीप मारून घ्यायची. परत एकदा खालच्या बाजूने एक अशी शिलाई मारून घ्यायची.
मध्य काढायचा, मध्य काढून आपल्याला सरळ बाजूवरच आपली बाजू ठेवून आहे ना साईडने अशी शिलाई मारून घ्यायची आहे. जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं. परत दुसऱ्या बाजूवर दुसरी बाजू मध्यावर ठेवून अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची. अशा प्रकारे जर तुम्ही केली, मी ज्याप्रमाणे करते त्याप्रमाणे जर तुम्ही केले ना तर तुमचं ब्लाऊज कुठेच मागे पुढे होणार नाही, अगदी फिनिशिंगमध्ये ब्लाऊज येईल. त्यानंतर मा मागच्या बाजूने शोल्डर फोल्ड करून त्याच्यावर आपल्याला शिलाई मारून घ्यायची. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये बघून तशा प्रकारे तुम्हीही करू शकता. थोडंसं असं कापड हे आपण एक्स्ट्राचं कट करून घेऊया. अर्धा इंच ते जास्तच राहिलं पाहिजे. मागच्या मागची बाजू ही पुढच्या बाजूपेक्षा अर्धा इंचही जास्त पाहिजे असते. आता आपण आयपट्टी हुकपट्टी जोडून घेऊया. आपल्याला उजव्या बाजूवर हुकपट्टी द्यायची असते आणि डाव्या बाजूवर आयपट्टी ही द्यायची असते. त्याच्यावर परत दाबटीप मारून घ्यायची. खालच्या बाजूने जे कापड आहे ते आतल्या बाजूने दुमडून व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपल्याला शिलाई मारायची आहे. बघू शकता अशा प्रकारे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघितलं ना तर तुम्हाला अगदी व्यवस्थित असं फिनिशिंगमध्ये ब्लाऊज शिवण्या शिवायचं कसं ते समजेल. मी अगदी छोट्या छोट्या टिप्स त्याच्यात सांगत आहे. आता आपण आयपट्टी जोडत आहोत. आयपट्टी जोडण्यासाठी आपल्याला ही अडीच ते तीन इंचाची पट्टी ही घ्यायची असते. आता आपण पायपिंगसाठीच्या क्रॉस पट्ट्याच्या कटिंग केलेल्या आहेत.
त्या एकमेकांना जोडून घ्यायच्या, तिरकस जोडायच्या असतात. तिरकस हे बघा, अशा प्रकारे तिरकस जोडायच्या. तिरकस जोडल्याने ना पायपिंग ही छान येते, व्यवस्थित येते. आपल्याला पायपिंग म्हणजे गोलाकार फिरवता येण्यासाठी आपल्याला तिरकस पट्टी ही द्यायची असते. अशी एका एका बोटाच्या अंतराने फक्त आपल्याला पायपिंग ही खेचायची आहे, फक्त एका बोटाच्या साहाय्याने, जास्त नाही. आणि जिथे शोल्डर येणार आहे ना त्या ठिकाणी आपल्याला दीड इंच ह्या बाजूने, दीड इंच त्या बाजूने अशी आपल्याला पायपिंगची पट्टी ही खेचायची असते. आता माझ्या हाताला सवय म्हणजे जे नेहमीचे ब्लाऊज शिवतात ना त्यांच्या हाताला सवय झालेली असते, म्हणून त्यांना कुठे खेचायचं कुठे सैल सोडायचं हे अगदी प्रॉपर त्यांना येतं. तुम्ही जर नवीन शिकणारे असाल ना तर तुमच्यासाठी मी सांगते की सर्व बाजूने फक्त एका बोटाच्या साहाय्याने खेचायचं असतं आणि शोल्डरच्या ह्या बाजूने दीड इंच आणि त्या बाजूने दीड इंच असं दीड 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 इंचावर थोडंसं म्हणजे जास्त हे कापड खेचायचं असतं, म्हणजे तिथे ब्लाऊज हे व्यवस्थित असं फिटिंगमध्ये बसायला पाहिजे म्हणून. आता आतल्या बाजूने जे कापड आहे ना ते कापड आपल्याला ह्या पट्टीच्या आतमध्ये टाकून परत एकदा फोल्ड करून आपल्याला तिथे टीप ही अगदी व्यवस्थित मारायची आहे, म्हणजे ती कापडावरही नाही आणि पायपिंगवरही नाही, मध्ये जे खाचे उरतात ना त्या खाच्यांवर आपल्याला अगदी अशा मध्यावर आपल्याला ती टीप ही मारायची असते, म्हणजे पायपिंग आपली ही अगदी व्यवस्थित येते. मग अशा प्रकारे तुमची ही पायपिंग येईल. मी पायपिंगसाठी ना तुमच्यासाठी एक असा सविस्तर व्हिडिओ बनवेल, म्हणजे तुम्हाला अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने पायपिंग कशी करायची हे समजायला पाहिजे. अगदी जवळ कॅमेरा ठेवून मी म्हणजे तुम्हाला फक्त पायपिंगसाठीच तो स्पेशल असा व्हिडिओ बनवेल, मग त्याच्यात मी असं स्पीड वगैरे वाढवणार नाही. किंवा जर तुम्ही लाईव्हवरही तुम्हाला जर बघायला आवडेल तर मला तसं सांगा, मी लाईव्हवरही तुम्हाला पायपिंग कशी करायची ते दाखवेल. टोकाला आपल्याला अर्धा इंच असं कापड एक थोडंसं ठेवायचं आणि त्या आतल्या बाजूने दुमडून मग त्याच्यावर आपल्याला अशी लॉक शिलाई ही द्यायची आहे. दोन तीन वेळा अशी दिली तरी चालेल. अशी पायपिंग ही आपली तयार झालेली आहे.
आता आपण स्लीव जोडूया. स्लीव जोडताना आपल्याला पुढच्या बाजूवर अर्धा इंच हे जास्त कट केलेलं असतं, आपण गोलाकार आकार दिलेला असतो आणि मागच्या बाजूला अर्धा इंच हे जास्त असतं. हे लक्षात ठेवूनच आधीच कटिंग करताना त्याच्यावर मार्किंग करून ठेवायची आणि मग जे जे अर्धा इंच जास्त कट केलेलं आहे ना ते पुढच्या बाजूलाच जॉईन करायचं आणि जे अर्धा इंच जास्तीचं आहे ते मागच्या बाजूला जॉईन करायचं. अशा प्रकारे आपण बाहीही जोडायची असते. बाही जोडताना कुठेही खेचायची नाही, अजिबात खेचायची नाही बाही जोडताना. जर तुम्ही बाही जोडताना खे थोडं पण कापड खेचलत ना तर ते अगदी असं खेचल्यासारखं दिसतं काखेमध्ये, मग ते व्यवस्थित वाटत नाही. बाही जोडल्यानंतर ना सरळ बाजूने अशी एक सरळ टीप मारून घ्यायची, सरळ. हां, फिटिंगसाठी खूप महत्त्वाचा पॉईंट आहे हा. सरळ टीप मारून घ्यायची, परत मागच्या बाजूने दुमडून अगदी कॉर्नरला एक फुटाच्या अंतरावर आपल्याला परत दुसरी टीप ही मारायची असते. अशा प्रकारे दुसरी टीप ही अगदी कॉर्नरला सरळ अशी मारायची असते. आणि तुम्ही जर नवीन शिकणारे असाल ना, तुम्हाला कुठे काय ब्लाऊज शिवताना प्रॉब्लेम येतात ते मला सांगा, कारण की मीही जेव्हा नवीन शिकत होती ना तेव्हा मलाही भरपूर प्रॉब्लेम यायचे आणि ते प्रॉब्लेम सॉल्व करता करताच मला आता व्यवस्थित परफेक्ट ब्लाऊज शिवायला हे यायला लागलं. अजूनही माझ्याकडून चुकत नाही असं नाही आहे, का कधी काही ते नवीन काही असेल ना ते तू म्हणजे जास्त तर आता सहज असं चुकत तर नाही, पण मी चुकत चुकतच शिकलेले आहे आणि प्रत्येकजण हा चुकत चुकतच शिकलेला असतो. म्हणून तुम्हाला जर कुठे काही प्रॉब्लेम येत असतील ना तर ते मला तुम्ही कमेंट करून सांगा आणि मी त्याच्यावर तुम्हाला सविस्तर असा व्हिडिओ बनवून तुमच्यासाठी घेऊन येईल. सेम त्याच प्रकारे दुसऱ्या बाजूवरही आपल्याला करायचं. सरळ बाजूने आपल्याला आधी सरळ रेषा मारायची असते, सरळ बाजूने, आणि एक्स्ट्राचं कापड व्यवस्थित कट करून घ्यायचं. मागच्या बाजूने कापड दुमडून एक फुटाच्या अंतराने सरळ अशी शिलाई मारून घ्यायची. आणि मग आपल्याला फिटिंगची मार्किंग करून घ्यायची. कमर आहे आपली तीस, मग आपल्याला साडेसात इंचावर मार्किंग करायची आहे. छाती आहे चौतीस, साडेआठ इंचावर आणि बाही आपल्याला दंडघेर आहे आपलं बारा, म्हणून आपल्याला सहा इंचावर मार्किंग करायची आहे. लॉक शिलाई देऊन अशी शिलाई मारून घ्यायची, परत खालच्या बाजूने लॉक शिलाई द्यायची. दुसरी ही टीप तशीच मारायची.
आणि तिसरी ही टीप त्याच प्रकारे मारायची. ह्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही आवडलं तर तेही मला कमेंट करून सांगा. आणि जर काही विचारायचं असेल, बघा फिनिशिंग किती छान आलेली आहे ब्लाऊजची. आणि जर तुम्हाला काही विचारायचं असेल, काही समजलं असेल ना, तरीही मला कमेंट करून विचारा, मी तुम्हाला स-, सांगेल. अगदी मैत्रिणीसारखं विचारा. अशा प्रकारे फिटिंगची मार्किंग करून आपण सरळ पट्टीच्या साहाय्याने तुम्ही सरळ रेषा मारून घेतली ना तरी ब्ला म्हणजे फिटिंगला ब्लाऊज खूप छान बसेल आणि तुम्हा तुमच्याकडे कस्टमर तुम्हाला रिव्ह्यू द्यायला येतील की तुम्ही शिवलेलं ब्लाऊज मला छान बसलं म्हणून. अशा प्रकारे जर तुम्ही फिटिंग केली आणि माझ्या छोटे छोटे टिप्स फॉलो करून जर तुम्ही ब्लाऊज शिवले ना तर नक्की तुमच्याकडे कस्टमर वाढतील. माझं बुटीक वगैरे काही नाही आहे, मी घरातूनच काम करते, तरी माझ्याकडे एवढे कस्टमर असतात ना की मला त्यांना सारखं वेळ द्यावा लागतो की मी अजून दोन दिवसांनी देते, अजून तीन दिवसांनी देते, असा टायमिंग मला हा द्यावा लागतो. तर तुम्हालाही जर तसेच ब्लाऊज तुमच्याकडे यावेत असं वाटत असेल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा करा व्हिडिओला लाईक करा आणि काही विचारायचं असेल तर कमेंट करा. चला तर बाय बाय.